कोठारी प्रशालेस मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाचे द्वितीय क्रमांक पारितोषिक. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या शैक्षणिक वर्षात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धात्मक उपक्रम घेण्यात आला. या स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ पंचायत समिती दक्षिण सोलापूर येथील विसावा सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून गटशिक्षणाधिकारी जयश्री सुतार, केंद्रप्रमुख स्वामी यांची उपस्थिती होती. यावेळी श्री न फू शहा कोठारी प्रशालेस मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात दक्षिण सोलापूर तालुक्यातून द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले. या पारितोषिकांचे वितरण प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या हस्ते प्रशालेचे मुख्याध्यापक रमेश यादवाड व शिक्षक वृंद यांना प्रमाणपत्र, दोन लाखाचे धनादेश, शाल, बुके देण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना रमेश मुख्याध्यापक रमेश यादव यांनी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नांमुळे व संस्थेचे मोलाचे सहकार्य लाभल्याने यश मिळाल्याची भावना यादवड यांनी यावेळी व्यक्त केली. या यशामुळे प्रशालेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे संस्थेचे अध्यक्ष सूर्यकांत शहा, सचिव अजितनाथ उपाध्ये, शालेय व्यवस्थापन समिती व पालकांनी अभिनंदन केले.